नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या वेबसाईटला फॉलो करत असाल तर आम्ही जे काही नवीन अपडेट आले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात, तर त्याविषयी आर्टिकल आज सकाळीच टाकलेलं आहे, ते तुम्ही वाचलं असाल. तसंच आता या व्हिडिओमध्येही आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसंदर्भात जो काही नवीन सरकारचा जी आर आलाय, नवीन अपडेट आले त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर या अपडेटमुळे आता महिलांना फॉर्म भरणं अगदी सोपं झालंय. म्हणजे ज्या महिलांकडे आता उत्पन्नाचा दाखला नाही आहे किंवा रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव नाही आहे, तर त्या महिलांनाही आता फॉर्म भरणं सहज शक्य झालंय. आता त्याला एक नवीन पर्याय आलाय, तर तो पर्याय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच आता एकाच घरातील सर्वच महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात, तर ते कसं, तर त्याची व्याख्या या नवीन जी आरमध्ये करण्यात आली, त्याबद्दल माहिती बघूयात. तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत की हा जो नवीन जी आर आहे त्याची तारीख बघा, बारा जुलै दोन हजार चोवीस. इथे दिसतंय तुम्हाला दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे लेटेस्ट कालचाच हा जी आर आहे, काल प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर यानुसार काही बदल यात करण्यात आले, ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत म्हणजे सुधारणा करण्यात आल्या, तसंच जास्तीत जास्त महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरावे म्हणून यासाठी या योजनेत काही बदल करण्यात आले, तर तेच आपण बघूया. यात हा संपूर्ण जी आर तुम्ही आमच्या वेबसाईटवरती आर्टिकल लिहिला आहे, त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथे तुम्ही हा संपूर्ण जी आर वाचू शकतात किंवा तेथून तुम्ही हे जे काही जी आरचे फोटोज आहेत ते डाउनलोड करू शकतात. आपल्यासाठी तीन पेजेसचा हा जो जी आर आहे त्यातलं जे दुसरं पेज आहे ते खूप महत्त्वाचं आहे सर्व महिलांसाठी, ते दुसरं पेज तुम्ही नक्की वाचा. तर या नवीन जी आरच्या दुसऱ्या पेजवरती म्हटलंय की शासन निर्णय, म्हणजे शासनाने हा निर्णय घेतलाय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहेत, म्हणजे मान्यता दिलेली आहे. तर या बाबी खाली दिल्या आहेत. त्यात जी महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे कुटुंबाची व्याख्या. आता कुटुंबाची व्याख्या यात करण्यात आली, ते महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील, ते म्हणजे कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. म्हणजेच एका घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचं लग्न झालंय तर तो व्यक्ती, त्याची पत्नी आणि त्याचे अविवाहित मुलं मुली हे कुटुंबाचा भाग असतील. म्हणजे त्या कुटुंबामध्ये त्या व्यक्तीची पत्नी या योजनेसाठी पात्र आहे, तसेच त्याची एक अविवाहित मुलगी या योजनेसाठी पात्र आहे त्या कुटुंबामध्ये. पण आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की एकाच कुटुंबामध्ये एकाच कुटुंबामध्ये अनेक अशा महिला असतील की ज्यांचं लग्न झालेलं आहे. समजा वडील आहेत, आई आहेत आणि त्यांची मुलं, ज्यांचं लग्न झालेलं आहे, ठीक आहे, मग त्या दोन मुलं असतील किंवा तीन चार किती मुलं असतील त्यांचे लग्न झालेले आहे, ते त्यांच्या बायका, तर त्यांच्या बायका म्हणजे पत्नी त्यांच्या या सर्व एक सेपरेट कुटुंबाचा भाग होतील. कारण इथे म्हटलेलं आहे कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्याची अविवाहित मुले मुली, म्हणजे एकाच घरामध्ये अनेक लग्न झालेल्या लेडीज असतील, बाया असतील, तर त्या वेगळ्या कुटुंबाचा भाग होतील, त्या त्यांचा पती वगैरे हे एक वेगळं कुटुंब पकडण्यात येईल. एकाच घरात राहत असलं तरी त्यांचं एक वेगळं कुटुंब पकडण्यात येईल. म्हणून ते सर्व महिला एकाच घरातील लग्न झालेल्या अनेक महिला या योजनेसाठी पात्र आहेत, तर हे लक्षात घ्या. आणि अविवाहित जर मुली असतील तर त्या पती पत्नीची म्हणजे ज्या ज्यांना कुटुंब मानलं गेलं आहे, ज्यांचं लग्न झालं आहे, त्या विवाहित मुलीची एक अविवाहित मुलगी या कुटुंबाचा भाग असेल आणि ती फॉर्म भरू शकते. तर हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आता एकाच घरातील लग्न झालेल्या अनेक महिला यासाठी पात्र आहेत आणि फॉर्म भरू शकतात. त्यानंतर खाली दिलेलं आहे की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. म्हणजेच आता एवढ्या दोन तीन वर्षात किंवा आता यावर्षी किंवा मागील वर्षी असं लग्न झालेलं असेल एखाद्या महिलेचं आणि तिचं नाव लगेच रेशन कार्डवरती आलेलं नसेल तर त्यांच्यासाठी आहेत, रेशन कार्डवरती ज्या महिलांचं नाव नाही त्यांच्यासाठी ही अपडेट आहेत. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर आता जिथे उत्पन्नाचा दाखला अपलोड करण्यासाठी सांगितलंय तिथे तुम्ही तुमचं नाव रेशन कार्डवरती नसेल तर पतीचं रेशन कार्ड अपलोड करू शकतात. आता विवाह झालेला म्हणजे विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे, तर ते इथे मॅरेज सर्टिफिकेट असायला पाहिजे. नंतर जेव्हा डॉक्युमेंट चेकिंग वगैरे होईल त्यावेळेस कदाचित हे बघतील विवाह नोंदणी वगैरे आहे का. पण आता सध्या पतीचं रेशन कार्ड तुम्ही जोडू शकता. अनेक महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहेत किंवा काही महिलांचं रेशन कार्डवरती नाव नाही आहेत, तर अशा परिस्थितीत तुम्ही पतीचं रेशन कार्ड तिथे जोडू शकता. म्हणजेच कुटुंब प्रमुख जरी पतीचे वडील असतील म्हणजे तुमचे सासरे असतील तरी त्या रेशन कार्डमध्ये तुमच्या पतीचं नाव असायला हवं आणि पतीचं नाव असेल तर ते रेशन कार्ड इथे चालणार आहेत. तर इथे तुम्ही ते पतीचं रेशन कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर पुढील अपडेट आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत, महाराष्ट्राचा अधिवास हे लक्षात ठेवा म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, दोन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा तीन अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येते. ही अपडेट पहिली होती, पण यात आता बदल असा झालाय की याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे.
ठीक आहे, ही अपडेट आली. म्हणजे ज्यांचा ज्यांचा प्रश्न होता की पंधरा वर्षापूर्वीचेच हवे का सर्वांना, तर नाही, तर ही अपडेट फक्त त्यांच्यासाठी आहे ज्या परराज्यातून आलेल्या महिला आहेत, ज्यांनी महाराष्ट्रातील मुलाबरोबर लग्न केलंय, तर त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. त्यांना पतीचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड देखील त्यांचं ग्राह्य धरण्यात येणार आहे पतीचं. ठीक आहे. त्यानंतर पुढील अपडेट आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. आता पोस्टातील बँक खाते हे एका दिवसात काढून भेटतं. ज्यांचं कोणाचं बँकेत अकाउंट नाही आहे किंवा ज्या महिलांचं पतीसोबत जॉईंट अकाउंट आहे तर त्यांनी लगेचच पोस्टात जाऊन अशा प्रकारचं बँक खातं ओपन करावं. हे तुम्हाला एका दिवसात काढून मिळतं आणि त्यानंतर त्याची डिटेल इथे द्यावी, पण जॉईंट अकाउंटची डिटेल देऊ नका. पोस्टाचं सेपरेट स्वतंत्र अकाउंट तुम्ही नक्की इथे खोला, हे आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर इथे पुढील अपडेट आहे की योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर आता अनेकांनी प्रश्न विचारला होता की अनेकांनी म्हणजे ऑफलाईन अर्ज सादर करताना त्यांनी अनेक महिलांनी स्वतःचा पासपोर्ट फोटो त्या अर्जावरती लावलेला आहे. तर आता त्यांच्यासाठी एक अपडेट आली, ती म्हणजे काळजी करण्याची गरज नाही. जर ती महिला स्वतः उपस्थित नसेल तिथे फोटो काढण्यासाठी तर ते त्यांचा जो पासपोर्ट फोटो आहे त्यावरून फोटो काढला तरी तो ऑनलाईन आता स्वीकारला जाणार आहे, तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर हे लक्षात घ्या, फोटोवरून फोटो आता काढू शकता तुम्ही. त्यानंतर पुढील अपडेट आहे की सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक सी आर पी, मदत कक्ष प्रमुख व सी एम एम म्हणजे सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहेत. म्हणजेच तुम्ही पात्र महिला ज्या असतील त्यांनी इथे जे काही दिलेली आहे माहिती तर तिथे जाऊन फॉर्म जमा केला तरी चालेल. ऑफलाईनबद्दल हे आपण सांगतोय की हे अपडेट ऑफलाईनसाठी आलेलं आहे की तिथे जाऊन तुम्ही फॉर्म जमा केला तरी चालेल. तर ही सर्व जी पुढील माहिती आहेत ती जे काही फॉर्म भरून घेणार आहेत त्यांच्यासाठी आहेत. इथे जे काही खाली दिलेलं आहे त्यानुसार आता तर या ज्या काही महिला आहेत त्यांना डॉक्युमेंटसुद्धा जमा करायचे नाही. जर त्या महिला इत्यादी या योजनांचा लाभार्थी आहेत, ठीक आहे, यांचा लाभार्थी असणाऱ्या महिलांचे ऑलरेडी ई के वाय सी किंवा डॉक्युमेंट जमा असतात, त्यामुळे तिथूनच फेच केले जातील, म्हणून त्यांचं फक्त फॉर्म भरणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट किंवा इतर डेटा माहिती वगैरे आहे ती या योजनांद्वारे घेतली जाईल. त्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. तर अशा प्रकारची अपडेट आहेत. ज्यांची या योजनेसाठी अगोदरच ज्यांनी अप्लाय केला आहे त्यांचा डेटा ऑलरेडी गव्हर्नमेंटकडे जमा आहेत, त्यामुळे तो ऑटोमॅटिकली फेच केला जाईल. फक्त त्या महिलांनी ऑफलाईन अर्ज सादर करणं गरजेचं आहे, जमा करणं गरजेचं आहे. तो अर्ज भरून द्या, बाकी डेटा ते ऑटोमॅटिकली फेच करतील. तर आता ही सर्व माहिती जे फॉर्म भरून घेत आहे त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला जर ही सर्व माहिती वाचायची असेल तर आमच्या वेबसाईटवरती या संदर्भात आर्टिकल दिलेला आहे, तेथे तुम्ही वाचू शकता. तर या नवीन जी आरमधील जे महत्त्वाचं पेज आहे जे तुम्ही वाचणं गरजेचं आहे ते म्हणजे पेज नंबर दोन, शासन निर्णय त्यामध्ये दिलेला आहे. हे पेज तुम्ही नक्की वाचा, यातील अपडेट वाचा, हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही अडचणी येत होता फॉर्म भरताना ते आता दूर होतील. या व्यतिरिक्त अनेकांचे इतरही काही प्रश्न होते, त्याचंही उत्तर आपण आपल्या आर्टिकलमध्ये इथे शेवटी दिलेलं आहे, तर तेही मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ते म्हणजे अनेकांचे असे प्रश्न होते की ज्यांचा फॉर्म चुकलाय त्यांनी आता काय करायचं. तर मी अगोदरच्याही आर्टिकलमध्ये लिहिलं होतं किंवा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोळा तारखेपर्यंत किंवा सोळा तारखेपर्यंत जी काही यादी प्रसिद्ध होईल सोळा तारखेला ती तात्पुरती यादी असेल. त्यामध्ये त्या यादीनंतर आपल्याला चुका दुरुस्त करण्याची संधी दिली जाणार आहे. ज्यांचं ज्यांचा फॉर्म अपात्र ठरला किंवा चुका झाल्यात त्यांना त्या चुका सुधारण्यासाठी वेळ मिळेल सोळा तारखेनंतर. सोळा सोळा ते किती सोळा जुलै ते वीस जुलै इथपर्यंतचा कार्यकाळ आहे, म्हणजे चार दिवस आहे तुमच्याकडे. सोळा जुलै तर वीस जुलै यापर्यंतचा वेळ दिला जाणार आहे ज्या काही फॉर्ममध्ये चुका झाल्या त्या दुरुस्त करण्यासाठी. त्यानंतर अंतिम यादी एक ऑगस्टला जाहीर होणार आहेत. ठीक आहे, तर चुका झाल्या असेल तर काळजी करू नका, सोळा तारखेच्या पुढे तुम्हाला त्या चुका दुरुस्त करण्यासाठी संधी मिळणार आहे. त्यानंतर मोबाईलद्वारे जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर कागदपत्रे पी डी एफ किंवा फोटोच्या स्वरूपात अपलोड करायचे आहेत. फक्त त्याची साईज जी आहे ती एक एम बीपेक्षा कमी ठेवा, कारण अनेकांचा इमेज अपलोड करताना किंवा ती डॉक्युमेंट अपलोड करताना सपोर्टेड दाखवत नाही किंवा सपोर्ट करत नाही, अनेक एरर येत आहेत. तर त्याचं रिझन असं आहे की फोटोची साईज किंवा इमेजची साईज खूप जादा असते, त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट करत नाही आहे. तर तुम्ही जी साईज आहे फोटोची ती एक एम बीपेक्षा कमी ठेवा, म्हणजे लवकर अपलोड होतं, व्यवस्थित होतं. आणि ती कशा प्रकारे अपलोड करायचं त्याचे आपण माहिती दिलेली आहे. त्या संदर्भात जो काही संपूर्ण डिटेल व्हिडिओ आहे त्या व्हिडिओची लिंक इथं व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर त्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही बघा. यावरती मोबाईलवरून म्हणजेच नारी शक्ती दूत या ॲपवरून कसा फॉर्म भरायचा या संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि लाईव्ह मी फॉर्मसुद्धा भरलेला आहे आणि तो सक्सेसफुल देखील झालेला आहे. ती सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यासोबतच इतरही डिटेल हवी असेल म्हणजे योजनेबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर त्याचीही आर्टिकलची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲपची लिंकसुद्धा व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर असे काही महत्त्वाचे बदल या योजनेमध्ये करण्यात आले किंवा योजनेच्या अटींमध्ये करण्यात आले.
ते तुम्ही बघून घ्या. शासन निर्णय इथे जी आरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आमच्या आर्टिकलला व्हिजिट करा आणि इतरही तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. पुढील व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे उत्तरे देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तसेच कमेंटलाही रिप्लाय करत मी त्या प्रश्नांचे उत्तर देईल. आणि त्यासोबतच आमच्या marathijan या व्हॉट्सअप ग्रुपलाही तुम्ही कनेक्ट होऊ शकता. त्याची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येही तुम्ही विचारू शकता. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.